नवी दिल्लीत नऊ फेब्रुवारीपासून दोन दिवसीय सुशासन महोत्सवाचा प्रारंभ होणार आहे. देशात महोत्सवांची यशस्वी अंमलबजावणी सुरू असून लोकांना जागरूक बनवणं हाच महोत्सवाचा उद्देश असतो, असं प्रतिपादन माहिती सांस्कृतिक संबंध परिषदेचे अध्यक्ष डॉक्टर विनय सहस्रबुद्धे यांनी केलं. या महोत्सवाच्या पूर्वावलोकन कार्यक्रमामध्ये ते बोलत होते.
देश में क्रियान्वयन बहुत सही ढंग से हो रहा है और इसलिए जो इम्प्लीमेंटेशन के नए नए सफल प्रयोग हुए हैं उसकी जानकारी देना, उसके बारे में भी आकलन बनाना इस सुशासन महोत्सव का एक महत्वपूर्ण उद्देश्य है.
या महोत्सवात भाजपाचे राष्ट्रीय अध्यक्ष जे पी नड्डा, राज्यांचे मुख्यमंत्री, केंद्रीय मंत्री मनसुख मांडवीय तसंच जम्मू काश्मीरचे उपराज्यपाल मनोज सिन्हा हे सहभाग घेतील.